सरकारच्या डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीजचा सिरियसन कितलो असा व्ह सगळ्यांच्या लक्षात आयला असतो माझ्या बरोबर बाप मावीन गुदिनो आमचे इंडस्ट्रीज मिनिस्टर हरात खास करून सेक्रेटरी इंडस्ट्रीज स्वेतिका सच्चन क्लेटस जिणी पुराय प्रेजेंटेशन दिले अभिषेक आय डी सी एम डीचं असा बरोबर आमचे इंडस्ट्रीजातले बाकीचे सगळे एलेक्स रेजिनाल हर आशिल्लो बी एस पै आंगले इट इज एम डी ई डी सी हंगासर आम्ही महेश पाटील चॅरमॅन ऑफ द गोवा पोल्युशन कंट्रोल बोर्ड प्रदीप कॉस्ता चॅरमॅन ऑफ द वेर्ना इंडस्ट्रीयल एसोसिएशन अनिरुद्ध डेम्पो प्रेजिडेंट ऑफ द गोवा स्टेट इंडस्ट्रीज असोसिएशन गौतम राज मॅनेजींग डिरेक्टर ऑफ द जी सी सी आय त्याचबरोबर सागर साळगावकर असोसिएम राजकुमार कामत व्हायब्रंट गोवा बी एन आय मांगिरी सालेलकर आशा अरुंदेकर आणि अजूनही बी वेगवेगळे इंडस्ट्रीज इंडस्ट्रीजचे पार्टनर आमच्या बरोबर ए डे फंक्शन मनोव जमल्या खूप खोस भोगता कारण इंडस्ट्रीज डिपार्टमेंटाच्या रिक्वेस्टाक मान देऊन तुम्ही सगळे जाण तुमचा वेळ काढून आम्ही वी आर नॉट जस्ट द सेलेब्रेटींग बट आम्ही एक स्टेप फुडें वचून वॉट स्टेप्स वी आर टेकिंग टू टेक फॉरवर्ड द एम एस हाज्या खातीर आयच्यो आयचं लॉंच ही तितकंच म्हत्वाच्यो आशिल्ल्यो म्हणून वर्ल्ड एम एस एमी डे ऑब्जर्व करता असताना मेसेज असा बिल्डिंग स्ट्रोंगर फ्युचर टुगेदर आम्ही जर सगळे एकत्र आले जर गोयचा फुडार आम्ही खरोखरच अजूनही स्ट्रॉंग घडवू शकता आम्ही मन आत्ता तसे म्हटलं की मेन युनिट हे स्मॉल एम एस एम करपा खातीर खूप मोठ्या प्रमाणात सहाय्य शकतले एक काळ एसीजीएल गोयात ताज्या ता बरोबर कितलेशेच स्मॉल एम एस ज्यो आशिल्ल्यो त्या परिसरात क्रिएट पण तशा पद्दतीचो व्हडलो युनिट येऊन खूप मोठ्या प्रमाणात एम एस एम ई तयार झालीन जर प्रयत्न केलो आम्ही आयची जी थीम बिल्डींग फ्युचर फ्यु, बिल्डींग स्ट्रोंगर फ्युचर टुगेदर ही थीम सक्सेसफूल जाणांनी एकत्र रित्या हे मुद्दा म्हणून म्हटलं पोल्युशन कंट्रोल बोर्डू असा डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीज असा आय पी बी आणि आयडीसी असा हे सगळे जर आम्ही एकत्र आले जाल्यारूच ते पॉसिबल असा म्हणून आयचे एखादे पब्लिक फंक्शन न करता म्हणजे दोज वर इन द पॉलिसी मेकिंग अँड दोज वू आर दे आर कमी एंड सिटींग टुगेदर ए डिस्कसिंग अबाऊट द पॉलिसीज अँड द फ्युचर ऑफ द एम एस एम ई ते खूप महत्वाचे आशिले म्हणून आयच्या दिसा आम्ही गोयची इकॉनॉमी जर अजूनच स्ट्रँथन करतले आणि जर कॉन्ट्रीब्युट करत असत आयचा दीस आणि आम्ही घेतलेली डिसिजन ही खूप महत्वाची असतात आणि त्याकात लागून म्हणजे गोयात आतापर्यंत करंटली जर आम्ही पळत जर फिफ्टी वन थाऊजंड सॅव्ह हंड्रेड अँड फोटी फाय रजिस्टर्ड एम एस एम ई आ एट इज ह सगळं एम एस ई गोंयच्या जी डी पी सातत्यात म्हणजे तसे पळोवंक वचत जाल्यार सेवन पर्सेंट कॉन्ट्रिब्यूट करता हे अजूनही तेंचें कॉन्ट्रिब्युशन वाडोवपा खातीर अजूनही तेंकां स्ट्रँथन करपा खातीर आम्ही सगळ्या जाणांनी म्हणजे हांवें हे सांगता असताना ट्रेडिशनल एम एस एम इचे भर दिवप गरजेचें आसता लास्ट इयर एम एस एम ई डेच्या निमित्तात हा एक नेट वायंडींग एम एस ईन मुद्दामून विजीट केले म्हणजे गोयचं पारंपारिक व्यवसाय जो नुस्तेकार आणि तो पारंपारिक व्यवसायकार नुसतेकार तो आपल्या नॅट व्हायंडींग बिझनेस म्हणजे आणि कॉलिटी इम्प्रूव करून ही इज अ एक्सपोर्टर म्हणजे आम्ही म्हणतात की वायब्रंट गोवा ऑर्गनायज केल्या आमकां जर म्हाका त्या स्मॉल इन्व्हेस्टरांना सांगले की दोतोर वायब्रंट गोवात आपण पार्टिसिपेट जाल्या उपरांत आपण आज नॅट जे आहा पय न्ही ते फॉरेन कंट्रीन आपण एक्सपोर्ट करता आपलो बिझनेस आनीक फिफ्टी पर्संटान आनीक वाडलो अदरवायज आपलो एक्सपोजर कडेन नाशिल्लो सो ट इज एन अवर अचिवमेंट ऑफ द व्हायब्रंट गोवा फंक्शन हे मला सांगता असताना खूप बरें दिसता आय एम वेरी हैप्पी डेट म्हणजे आज आमच्या डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीसान तीन स्कीम लॉन्च केली इट इज एन राइजिंग ऑफ एसिटी एम एस एस एम परफॉर्म रॅम बी एफ सी आणि डब्ल्यूई एफ सी तिनु स्कीम त्यांनी एक्सप्लेन केल्या तातुतल्या हा खरोखरुच गोच्या तर या दोन सेंटरांनी जे आम्ही बिजनेस फेसिलिटेशन सेंटर एट अ पेंडजी आणि मडगाव दोनकडे जी ओपन करता आणि खास करून वुमन एंटरप्रिनर फे, फेसिलिटेशन सेंटर्स गोयच्या महिलांकूय आव्हान करता की आजपर्यंत ल्हानसो बिझनेस आपला सेल्फ हेल्प ग्रुपाचो गावातूज जे करीत बसलेले आसा तुमचे हँड होल्डिंग एफ सी सेंटर दीज इज रेडी लेवल ताजो फायदो घेवन तुम्ही तुमचो बिझनेस वाडोवचो तुम्ही मोठ्या प्रमाणात आणि हातूं येऊचे असे दिसतं दॅट विल रॅम्प आणि बी एफ सी ही सेंटर्स जी आहात पण ती सातत्यात त्यांना मदत करतली केंद्र सरकाराकडल्यानं कर पुराय एम एस एम ई या प्रोग्रामा खातीर सिक्स्टी वन क्रोड्स ऑफ आम्ही हाडपास शकले इट इज नॉट डॅट इवन दो द लास्ट एम एस एम ई मिनिस्टर बाप्पा रणे ह्यांच्या दे आर रेडी टू गीव द टू हंड्रेड क्रोड्स ऑफ रुपीज इवन दो ही रेडी टू सेट अप द सेंटर डेट आय थिंक द दॉन टू टेक फॉरवर्ड आणि युवन टू सेटअप डेट सेंटर अल्सो अँड डेट फर्दर फंड्स आमच्या एम एस एम ई खात हाडून आम्ही कितल्या मोठ्या प्रमाणात लोकांकडे पास ऑन करतले हे आम्ही पळप अस आणि त्याकन तुम्ही केलेले चेंजीस म्हणजे बांचे डिजिटल प्लॅटफॉर्म आणि बाती सगळ्या गजाली हरोखरुच एप्रिसिएट तरी सरकिलो असतात आणि आयम कॉंग्रेज्युलेटींग फॉ युअर डिपार्टमेंट फॉर डुईंग टेकिंग द इनिशिएटिवज अँड इनॉग्रेटिंग दीस लाँचिंग दीस थ्री सॉफ्ट लॉंचिंग ऑफ दीस थ्री प्रोग्राम्स माझ्या हस्ते आज ह्या कार्यक्रमात केले ताज्या बद्दल हा खूप खूप अभिनंदन करता आणि निश्चितच रित्या आम्ही सातत्यात पळतात की आम्ही ग्रीन इनिशिएटिव चढान च चर ग्रीन जॉब क्रिएट जाऊचे ह्या धर्तीचे ऑल द ऑल्सो म्हणजे सोलर इंडस्ट्रीज इज एन रिन्युएबल एनर्जी इज एन न्यू इनिशिएटिव्ज ओके इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग आणि रिन्युएबल एनर्जी हा जर आम्ही भर दिला असत मला मस्ता आम्ही जो ट्राय करता की ग्रीन इनिशिएटिवज आणि ग्रीन जॉब जे स्टेटीत क्रिएट जाऊक ते क्रिएट करपा खातिरी बी सगळ्यांनी जर इनिशिएटिवज घेतलो जे अशा पद्धतीनं आमक खूप बऱ्या पद्धतीत सोपला इट इज अ चॅम्पियन एम एस एम इट इज अ गुड कन्सेप्ट सो डेट मेक्झिमम एम एस एम ई जे असा पण दर वील बी द कॉम्पिटिशन बिटवीन द एम एस एम ईज आणि ते इनिशिएटिव्ज घेऊन फुडे खातीर एक बरे सहाय्य जातले या आयच्या हांव म्हणटा की इट इज एन इनोवेटीव थिंग्स आणि नवीन इनवस्टमेंट गोयात हाडपा घेतलेलो इनिशिएटीव जे आसा त्यो खूप मोठ्या प्रमाणात ह्या धर्तीचेर एम एस एम ईक अजूनही स्कोप खातीर वेगवेगळ्यो गजाली आमचे सरकार टायम टू टाइम करता इफ एनी इंडस्ट्रियलिस्ट हॅव्हिंग द एनी सजेशन्स अजूनही बी फॉरवर्ड एम एस एम व्हरपा खातीर इट इज वेलकम तुम्ही सगळ्या जाणांनी सेक्रेटरी इंडस्ट्रीज अदरवायज द डायरेक्टर्स इंडस्ट्रीज हांच्याकडे ते दिवचे टाइम टू टाइम म्हणजे हा म्हटलं फॉर द एनी डिपार्टमेंट म्हणजे फ्रॉम पोल्युशन कंट्रोल बोर्ड टू द फॅक्ट्रीज एंड बॉयलर्स या सगळ्या डिपार्टमेंटांनी म्हटलं जे रिफॉर्म्स तुमका सजेस्ट कर तुम्ही रिफॉर्म सजेस्ट करा टाइम टू टाइम हे रिफॉर्म्स आम्ही एम एस एम ई बुस्ट करण्यासाठी सातत्यात घेईत असा अजूनही घेऊची आमची तयारी आता हे सांगतांना खूप बरं दिसता आणि परत एकदा आयच्या वल्ड एम एस एम ई डे डेच्या हा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा भेटतं आणि एम एस एम ई चो कॉ कौ, कॉन्ट्रिब्युशन कौ, इन द जी डी पी हे वाढोपचं प्रयत्न असेणेकरून तर नवीन सेल्फ एम्प्लॉयमेंट आणि जॉब्स हे एम एस एम इच्या माध्यमातल्या खूप मोठ्या प्रमाणात तयार जाऊक शकता इतकीच शुभेच्छा व्यक्त करता आणि माझी दोन उतरं सोपयता देव